बरेचसे अभंग आणि चरण आहेत जे साम्यवादी आहेत.
सकळाशी येते आहे अधिक.
वा.
कलियुगी अवतार हरिज्ञानावे.
शिवयोगी संत शिरोमणी मन्मथ माऊली यांचा कार्यकाळ हा शके 1482चा आहे आणि त्याच्यानंतर 65 वर्षांनी तुकोबारायांचा जन्म आहे. ज्या वेळेला याचा साम्यवादी विचार करतो त्यावेळेला संतांचे विचार हे समतोल पद्धतीने बाहेर पडतात, कारण की संतांच्या अंतःकरणामध्ये एक भाव आहे, कैसा या जीवाचा होईल उद्धार. या जीवाचा उद्धार कशातून होणार आहे हे सूत्र संतांनी दिलेलं आहे. शिवयोगी संत शिरोमणी मन्मथ माऊली म्हणजे बालाघाटामध्ये असणारे कपिलधारमध्ये संजीवन समाधी घेणारे योगी आहेत. त्यांची समाधी ही 1532 मध्ये झालेली आहे आणि 1532च्या नंतर तुकोबारायांचा जन्म आहे. हे लक्षात असावं सगळ्यांना बरं का. म्हणून साम्यवादी विचार हे संतांकडे, पण आपल्याकडे नाही, हे दुर्भाग्य आहे. शिवाहार संताची अभिनव क्रांती ही फक्त आपणाला तारण्याची आहे याचा विचार संतांनी केलेला आहे, है ना. म्हणून नारी नरा सकळिका येथे अधिकार असे देता, तेथ वर्णाश्रमाचा उपसा काढोची नये पै. आमच्याकडे एक मुस्लिम समाजाचा युवक आहे, जातीनं मुस्लिम आहे, पण प्रत्येक सोमवारी सोमवारचा व्रत करतो आणि दर सोमवारी मंदिरात येऊन भगवंताला बिल्वपत्र अर्पण करून नमस्कार करूनच सोमवार सोडतो. आमच्या गावातलं सांगतो मी तुम्हाला, त्याला मंदिरात येण्यापासून कोणी अडवलं नाही आजपर्यंत. का? कारण की त्याच्या वडिलांनीही सोमवारचा व्रत धरला होता आणि तोच वसा त्या मुलांनीही धरलेला आहे. तुकोबाराच्या शब्दामध्ये माझ्या वडिलाची बस एवढं सांगायचं, बाकी काही सांगायची गरज नाही. आणि तेच प्रमाण तशाच पद्धतीचं बसवलिंग प्रभूचं आहे. मुळी बाप होता ज्ञानी,
तेव्हा लागलो या ध्यानी, तेव्हा लागलो या ध्यानी, तेव्हा लागलो या ध्यानी, तेव्हा लागलो.
मुळी बाप होता ज्ञानी, तेव्हा लागलो या ध्यानी, तेव्हा लागलो या ध्यानी, तेव्हा लागलो या ध्यानी. मुळी बाप होता ज्ञानी, तेव्हा लागलो या ध्यानी, तेव्हा लागलो या ध्यानी, तेव्हा लागलो या ध्यानी.
आता प्रमाण थोडं कमी घेतलेलं बरं आहे. काटा पुढे चाललाय, काटा आपल्या हातात नाही, बाकी सगळं आपल्या हातात आहे. संत काय म्हणतात? मुळी बाप होता ज्ञानी, तेव्हा लागलो या ध्यानी, जगी बाप ऐसा व्हावा त्याचा वंश मुक्तीस जावा. बाप कसा असावा याचं प्रमाण संत देतात. बाप दोन आहेत, एक जन्म देणारा आणि दुसरा ज्ञान देणारा. ज्ञान देणारे संत, जन्म देणारा जन्मपिता बाप. याचा वंश परंपरा म्हणजे समाजामध्ये संतांनी समत्वाचा प्रवाह केला आणि पहिला अधिकार नारींना दिला. जगात एकमेव दायभाई साहेब, शिवभक्ती एक अशी अभिनव भक्ती आहे जिथं महिलांना पहिलं प्राधान्य आहे. कुणाला? पहिल्यांदा माता वर्गाला. का? जननी आणि जन्मभूमी हे स्त्री आहे. जननी आणि जन्मभूमी, जी जननी पहिली येते त्याच पद्धतीने जन्मभूमी येते. कारण की जन्मभूमी हे अस्तित्व टिकवते आणि जन्म देणारी माय हे अस्तित्व निर्माण करते. म्हणून वा पहिला मान स्त्रियांना, म्हणून मन्मथ माऊली सारखे संत पहिला मान तुम्हाला देतात, है ना? नारी नरा सकळिका, सकळिका मग कोणी या, वाण्याचा या, जन्माचा या, बामणाचा या, तेल्याचा या, फुलाऱ्याचा या, कोष्ट्याचा या, माळ्याचा या, मराठ्याचा या, मातंगाचा या, बुद्धाचा या, आणखीन कोणची जात असेल वंजाऱ्याचा या, जेवढ्या जाती आहेत या, कुठे या? भक्ती साधनेमध्ये या आणि या अभिनव भक्तीला प्राप्त होऊन त्या कृपेच्या अभिलाषी बना. आणि ज्या वेळेला तुम्ही बनता त्यावेळेला तुमचं विटाळ अगोदर माऊली काढून देतात. ते कसं काढतात सांगतो तुम्हाला. माऊली विशेषत्वाने सांगतात, स्त्रिया लिंग पूजा करीती त्यासी नसे हो अधोगती, भिक्षावंत सती पवित्र सती लिंगायत धर्मनिष्ठ. आता लिंगायत हा जातीवाचक शब्द नाही, हे लक्षात ठेवा. लिंगाला आयात करून म्हणजे लिंगाला धारण करून जी पूजा करते, धारणा करून जी पूजा करते, नित्य देवाच्या गाभाऱ्यात येऊन दीप पाजळते, नित्य देवाच्या गाभाऱ्यात येऊन एक जलकुंभ अर्पण करते, नित्य देवाला एक बेलपत्री जरी अर्पण करत असेल, नित्य देवाच्या नावावरती रुपया 2 रुपये जर दान पेटीमध्ये टाकत असेल, तर माऊली म्हणतात तिचा विटाळ आणि तिची अपवित्रता काढण्याचं काम भगवान शिवशंभू करतो. शिवाहर. पण ही भक्ती जर नाही घडली तर संत म्हणतात दास म्हणे
वाया गेला.
मग वाया जर जायचं नसेल तर काय करावं लागेल? तिसऱ्या चरणामध्ये
झालो संसार बारी, झालो संसार बारी, झालो संसार कबाडी, आलो संसार कबाडी.